नबाब अहमद शेख वयवर्ष बहात्तर यांचा मृतदेह Otur तालुका जुन्नर येथील एका वसाहतीत दिनांक सात जून रोजी आढळून आल्याने संशय म्हणून अज्ञात व्यक्तीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अखेर स्थानिक गुन्हे शाखा आणि Otur पोलिसांनी तपासाची चक्रे वेगवान गतीने फिरवत चोवीस तासाच्या आत शेख यांचा खून चोरीच्या उद्देशानं झाला असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले असून आरोपी विलास बाबा वाघ वयवर्ष वीस, प्रकाश बाबा वाघ वयवर्ष एकोणीस, भीमा गणेश हिलम वयवर्ष पंचवीस, सर्व राहणार Otur हे तीन आणि चार अल्पवयीन अशा सात जणांना ताब्यात घेतलंय. या सर्वांची येरवडा कारागृहात रवानगी केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील, अनिल केरूरकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे, राजू मोमीन, अक्षय नवले, संदीप वारे, महेश पटारे, नदीम तडवी, देविदास खेडकर, मनोज राठोड, ज्योतिराम पवार यांनी केले. याच बातमीचे काही दृश्य पाठवलेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.